एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
नाही, बोंड नाही ते.
तयार झालेलं बोंड मोजायचं आपल्याला फक्त.
नऊ,
पाते सुद्धा मग तोडा ना भांडवल.
नाही.
10,
त्याच्या सुद्धा ते डेटा सुद्धा थोडी ना.
11, 12,
मधलं काढून
13, 14, 15, 16, 17, हे 18, 19, 20, 21, 22, 23, 24, हे 25, हे 26, हे 27, हे 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39 आणि 40.
तोडून द्या अंग्यास दाबा.
राहुल भाऊ तिकडून आणले काय?
42, 43, 44, 45, 46, 47.
राहुल भाऊ तिकडून आणले काय म्हणतो?
48, 49, 50, 51, 52, 53.
54, 55, 57, 58,
56, 59,
59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 1, 2, 3, 4.
62, 101, 2, 103, 104.
कडाला मोकळीक राहत, त्याच्यामुळे जादा राहते पण.
100 पुढचं काय करा, 100 कमीत कमी 100 आले पाहिजे.
तर या ठिकाणी 104 झालेले आहेत. तुम्ही जर म्हणले हे बोल पकडायचं तर आपण हे पकडू शकतो. 105 झालेले आहेत आणि त्याच्याशिवाय जवळपास 7 बोंड माझ्याकडे आहेत जे की रेडी झालेले आहेत, क्रॉसिंग होऊन 10 दिवस झालेले आहेत. म्हणजे आजच्या कंडिशनला 112 बोंड आपल्याला या ठिकाणी आपल्या झाडाला मिळालेले आहेत.